नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण शरीराला अगदी मस्त थंडावा देणारं ज्वारीच्या पिठाच्या कण्या कशा करायच्या हे पाहणार आहोत. अतिशय पारंपरिक रेसिपी आहे. चला मग सुरुवात करूयात. तर इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये सहा ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पाणी आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. साधारणपणे एक उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. तोपर्यंत आपण मस्त असा मसाला वाटून घेऊयात. तर त्यासाठी इथे एक चमचा एक ते दोन चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे आणि जिरं या पद्धतीने छान असं त्याची भरड करून घ्यायची आहे, म्हणजे किंवा थोडीशी पूड करून घ्यायची आहे. तर इथं मी या पद्धतीने त्याची भरड केलेली आहे आणि इथे साधारणपणे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर लसणाच्या पाकळ्या पण आपल्याला यामध्येच टाकायच्या आहेत आणि छान असं हे दोन्ही एकजीव आपल्याला बारीक कुटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला जिरं के बारीक केल्यामुळे नंतरनं अतिशय व्यवस्थितपणे लसूण आणि जिरं बारीक होतं. तर सुरुवातीला जिरं बारीक करायचं आहे आणि हे छान बारीक करून घेतलेलं आहे. आता इथं पाणी बऱ्यापैकी छान असं गरम झालेलं आहे, म्हणजे हलके असे बुडबुडे आलेले आहेत. आता यामध्ये हा जो वाटलेला मसाला होता जिरं आणि लसणाचा, तर तो टाकून घ्यायचा आहे. आता जिऱ्यामुळे या पाण्याचा रंग कलर चेंज होतो. आता हे मी व्यवस्थित यात टाकून घेतलेलं आहे सर्व. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तर इथं मीठ टाकायचं आहे, साधारण एक ते दीड चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला छान ढवळून घ्यायचं आहे आणि उकळी येईपर्यंत एक वाट बघायची आहे. तर याला व्यवस्थित मी ढवळून घेतलेलं आहे आणि छान असं एक उकळी येईपर्यंत आपण वाट बघणार आहोत. त्यानंतर ना ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी इथं छान असं चाळून घेतलेलं आहे. तर एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, छान चाळून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे हे आपण एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण याची आपण स्लरी करणार आहोत. तर इथं मी अर्धं पीठ काढून घेतलेलं आहे आणि अर्धं पीठ ठेवलेलं आहे साईडला. जसं आपल्याला लागेल तसं आपण पीठ वापरणार आहोत. तर इथं यात आता थोडं थोडंसं पाणी टाकून याची छान अशी स्लरी बनवून घ्यायची आहे, म्हणजे जी खूप घट्ट पण नाही आहे आणि पातळ देखील नाही आहे. तर अशी छान मी स्लरी या ठिकाणी इथे बनवून तयार करून घेतलेली आहे. या पद्धतीने अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. आता इथं आपली स्लरी तयार झालेली आहे आणि जे उरलेलं पीठ होतं ना गव ज्वारीचं, तर ते पण मी त्यातच मिक्स करून छान अशी स्लरी केलेली आहे. म्हणजे सहा ग्लास पाण्यासाठी इथे एक वाटी भरून आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये एका हाताने आपल्याला जी स्लरी बनवली होती ज्वारीच्या पिठाची ती टाकायची आहे आणि या पद्धतीने छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. नाहीतर गुठळ्या होऊ शकतात, यामुळे आपल्याला या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं हे उकळवून घ्यायचं आहे. साधारणपणे एक दहा मिनटं छान याला उकळवून घ्यायचं आहे आणि इथे आपलं हे तयार झालेलं आहे. गॅसवरनं उतरवून दहा मिनटं हलकं थंड करून घ्यायचं आहे. दहा मिनटं थंड झालं की यामध्ये साधारणपणे अर्धा लिटर ताक टाकायचं आहे. तर ताक हे शरीराला थंडावा देण्याचं काम करतं आणि ताक आपल्याला हे अगदी दहा मिनटं थंड झाल्यानंतर ना आपल्याला या कण्यामध्ये टाकून छान असं सर्व करून घ्यायचं आहे. तर इथं या ज्या कण्या आहेत या मी ग्लासामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि इथे मी त्यावर लोणच्याची फोड टाकलेली आहे. तर लोणच्याची फोड खाली गेलेली आहे आणि तेल वर तरंगत आहे. तर हे लोणच्यासोबत आमच्या इथं आम्ही हे सर्व करतो, खूप छान लागतं, अगदी मस्त लागतं. तर या पद्धतीने हा पदार्थ एकदा नक्की करून बघा.